नमस्कार. डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जीवनातील काही अपरिचित गोष्टी भाग दोन या अनुषंगाने आपण आज बोलणार आहोत. यामध्ये आपण सयाजीराव महाराज व छत्रपती शाहू महाराज यांनी बाबासाहेबांना कशी मदत केली व एकूणच बाबासाहेबांचा तो शिक्षणाचा काळ कसा होता, त्यातील ज्या काही घडामोडी आहेत त्यासंबंधी मी आपणाशी संवाद साधणार आहे. बाबासाहेब दहावी झाल्यानंतर त्यांना उच्च शिक्षणासाठी केळुसकर गुरुजी यांच्या शिफारशीने सयाजीराव महाराज यांनी त्यांना शिष्यवृत्ती दिलेली आहे आणि ते म्हणजे एकोणीसशे आठ ते एकोणीसशे बारा असा चार वर्षाचा तो कालखंड आहे शिष्यवृत्तीचा. आणि म्हणजे आपली सगळी डिग्री घेऊन बडोद्याला नोकरीसाठी गेलेले आहेत.
एकोणीसशे तेरामध्ये.
त्या ठिकाणी त्यांना लेफ्टनंट कर्नल अशी काय दिलेली आहे, नोकरी दिलेली आहे. त्या ठिकाणी बाबासाहेब तीन चार दिवस तिथल्या महारवाड्यामध्ये राहत आहेत बडोद्याच्या. परंतु ते सारखे सयाजीराव महाराजांना विनंती करतायत की माझी राहण्याची व खाण्याची व्यवस्था करा, परंतु तशी त्यांची व्यवस्था होत नाही आहे. नंतर ते आर्य समाजाच्या कचेरीत राहत आहेत. म्हणजे आत्माराम हे जे तिथे गृहस्थ होते ते आर्य सामाजिक होते, नवीन विचाराचे होते. त्यांनी काही दिवस बाबासाहेबांना तिथे ठेवलं होतं. पण कचेरीमध्ये सगळ्यांना समजलं की बाबासाहेब हे अस्पृश्य आहेत, त्यामुळे त्यांना तिथे फार त्रास व्हायला लागला. ते अनेक अनंत अर्ज विनंत्या करत होते महाराजांकडे की माझी चांगली सोय करा, पण ती होत नव्हती. नवव्या दिवशी त्यांना मुंबईवरून तार आलेली आहे की रामजी आजारी आहेत. खरं म्हणजे हा किस्साही फार वेगळा आहे. शिष्यवृत्ती दिल्यामुळे झालेल्या करारानुसार त्यांना बडोद्याला नोकरी करायची होती आणि रामजीचं असं मन मत होतं की भीमरावाने बडोद्याला नोकरीसाठी जाऊ नये, कारण त्यांनी उत्तर भारतामध्ये नोकरी केली होती. ते सैन्यात असल्यामुळे ते बाहेर फिरत होते आणि त्यांना माहिती होतं की वा गुजरात बडोदा हा जो भाग आहे इथे अस्पृश्यता, जातीयता फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आपल्या मुलाला ते दिवस पाहायला मिळू नये म्हणून रामजी म्हणतो की आज तू जाऊ नको. बाबासाहेब म्हटले नाही, मी सयाजीराव महाराजांना शब्द दिलाय, मी जाणार. म्हणजे आपल्या मुलाने आपला शब्द ऐकला नाही हा रामजींवर फार मोठा मानसिक आघात होता आणि रामजी आजारी पडले.
भीमराव तिकडून बडोद्याहून निघाले. वडिलांना मिठाई आवडते म्हणून ते मिठाई घेण्यासाठी सुरत स्टेशनवर उतरले. मिठाई घ्यायला गेले आणि गाडी निघून गेली. दुसरी गाडी पकडून पुन्हा ते मुंबईला आले आणि रामजी अक्षरशः त्यांची वाट पाहत होते. मरण अवस्था झाली होती. बाबासाहेबांनी त्यांना आपल्या मांडीवर घेतलं आणि त्यांनी प्राण सोडला. नंतर मग मधल्या काळामध्ये रामजी गेल्यानंतर सयाजीराव महाराज मुंबईमध्ये आले होते. पुन्हा बाबासाहेब त्यांना भेटले. ते म्हटले की त्यांनी सांगितलं की मला असा त्रास झाला, तो त्रास झाला. तर गायकवाड महाराज काही बोलले नाहीत. बडोद्यामधल्या संस्थाना संस्थानात त्यांना झालेल्या त्रासासंबंधी महाराज काही म्हणाले नाहीत. ते म्हणाले, तुम्हाला जर आम्ही उच्च शिक्षणासाठी युरोपमध्ये पाठवलं, फॉरेनला पाठवलं, अमेरिकेत पाठवलं तर तुम्ही जाल का? तर बाबासाहेब म्हणले हो जाईल. मग ते म्हणले तुम्ही कोणत्या विषयावर अभ्यास करणार? तर बाबासाहेब म्हटले की बाबा राज्यशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, कायदा या विषयावर मला अभ्यास करायचा आहे, जेणेकरून मी माझ्या समाजाचे प्रश्न मला त्याचं उकल करता येईल, त्यातून मला मार्ग काढता येईल. आणि पुन्हा तेरा ते सोळा तीन वर्षासाठी बाबासाहेबांना फेलोशिप दिली गेलेली आहे. म्हणजे ते फार महत्त्वाची गोष्ट आहे. पुन्हा बाबासाहेब त्यांना दोन वर्षाची फेलोशिप मागतायत वाढून, त्यांना ती मिळत नाही आहे. सेलिंगमन त्यांना पत्र पाठवतायत की बाबा हा फार हुशार विद्यार्थी आहे, याची पीएच डीचं काम राहिलेलं आहे, तुम्ही यांना शिष्यवृत्ती वाढवून द्या. आणि तेही पत्र त्यांचे नोकर त्यांना उशिरा देत आहेत महाराजांचे. आणि मग महाराज त्यांची एक वर्षासाठी शिष्यवृत्ती मंजूर करतायत, पुढच्या वर्षाच्या नंतर पाहू असा खुलासा करतायत. आणि बाबासाहेब पुन्हा एक वर्ष सतरापर्यंत, मग तेरा ते सतरा, बारा आठ, आठ ते बारा असे एकूण आठ वर्ष शिष्यवृत्ती आदरणीय सयाजीराव महाराजांनी बाबासाहेबांना दिलेली आहे. फार मोठा एक आधार बाबासाहेबांना त्या काळी मिळाला आहे. आपण त्यावर नंतर बोल बोलणारच आहोत. तिकून आल्यानंतर सतराला बाबासाहेब पुन्हा बडोद्याला गेलेले आहेत नोकरीला. त्याही वेळेस त्यांना तोच अनुभव आला. त्यांना राहण्यासाठी व जेवण्यासाठी कुठेही जागा मिळाली नाही, कुणीही त्यांना जेवण दिलं नाही. आणि बडोदा संस्थानामध्ये अस्पृश्यतेची वागणूक त्यांना त्यांच्या कार्यालयात मिळत होती. बाबासाहेबांनी पुन्हा सयाजी महाराजांना अर्ज विनंती केल्या, काहीही फरक पडला नाही. बाबासाहेबांचं पारशी भाषेवर चांगलं प्रभुत्व होतं. मग त्यांनी एका पारशीच्या व ह्याच्यामध्ये वसतिगृहामध्ये एदलजी सोराबजी नाव ग्रहण करून ते त्या धर्मशाळेत राहू लागले. एक अस्पृश्य मुलगा बडोद्याच्या संस्थानात नोकरीला लागलेला आहे ही बातमी अख्ख्या बडोद्यात झाली होती.
पारशी लोकांनाही सम-, समजली. मग त्यांना समजलं की बाबा तो मुलगा तर आपल्या इथं राहतोय धर्मशाळेमध्ये. तर ते सगळे लाठीकाठी घेऊन आले आणि म्हणाले की तू इथं राहायचं नाहीये, तू आम्हाला फसवलंस, तू अस्पृश्य आहेस. बाबासाहेब म्हणले असं करू नका, मला गरज आहे. त्यांना ऐकलं नाही. मग तुला आठ तासाची वेळ देतो, त्यात निघून जायचं, अन्यथा आम्ही जे काही करू तर तू सामोरे जा. बाबासाहेबांनी फार प्रयत्न केला पण त्यांची राहायची व्यवस्था झाली नाही. त्यावेळेस बाबासाहेब त्या बडोद्यामध्ये, गुजरातमध्ये रडलेले आहे. उच्च शिक्षण घेतलेला माणूस, डिग्र्या घेतलेला माणूस, त्याला परदेशामध्ये राहायला घर मिळतंय, चांगली वागणूक मिळते, पण आपल्या भारतामध्ये किती शिकला सवरला त्याला अशा पद्धतीची वागणूक मिळते. बाबासाहेब सर्वात जास्त तिथे रडलेले आहेत. ते पुन्हा मुंबईला आलेले आहेत. मग केळुसकर गुरुजींच्या मध्यस्थीने ते परत बडोद्याला गेलेले आहेत. मी मधल्या काळात केळुसकर गुरुजींनी एका जोशी नावाच्या गृहस्थाला पत्र लिहिलेलं आहे की बाबासाहेबांच्या राहायची व्यवस्था तुम्ही कृपया करावा. खरं मग त्यांचं नाव सॅम्युअल सॅम्युअल जोशी होतं. त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला होता आणि ते बाबासाहेबांबरोबर कोलंबिया विद्यापीठात शिकत होते. त्यांनी होकार दिला, या माझ्या घरी तुम्ही राहण्यास काय पर माझी हरकत नाही. बाबासाहेब मग त्या पत्रावरून परत बडोद्याला गेले. तर बडोद्याच्या रेल्वे स्टेशनवरच ते त्यांना भेटले व ते म्हणाले की तुम्हाला माझ्या घरात ठेवण्यास माझ्या पत्नीचा ठाम विरोध आहे. आणि बाबासाहेब रेल्वे स्टेशनवरूनच पुन्हा कुठे आलेले आहेत? मुंबईला आलेले आहेत. त्यानंतर ते पुन्हा कधीही बडोद्याला गेले नाहीत. म्हणजे सयाजीराव महाराजांनी त्यांना शिष्यवृत्ती दिली खरी, ते पैसे देऊ शकले, पण राहण्याची व्यवस्था करू शकले नाही, जेवण्याची व्यवस्था करू शकले नाही. त्यांच्यावर ऑफिसमध्ये अन्याय अत्याचार होईल, जातीवाद होईल हे ते रोखू शकले नाहीत. की ते काळाच्या मर्यादा होत्या. एका राजाला सुद्धा त्या मर्यादा पडतात. यात अनेक गोष्टी आपल्यातून पुढे येतात. बाबासाहेब जेव्हा अमेरिकेतून एक वर्ष शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर लंडनला गेले, त्यांना परत दुसऱ्या वर्षी शिष्यवृत्ती दिली नाही, तेव्हा ते परत आले आणि त्यांनी तिथं चार वर्षाचा करार लिहून दिला होता की मी चार वर्षांनी पुन्हा येऊन चार वर्षाच्या आतमध्ये आणि पुढील शिक्षण करेल. मग ते पुन्हा भारतामध्ये आलेले आहेत आणि पुढची तयारी करत आहेत. गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी जे एक विशेषतः तिसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये कार्यकर्तृत्व दाखवलं, तेव्हा सयाजीराव महाराजांनी खुश होऊन त्या प्रित्यर्थ एक पार्टी दिली, टी पार्टी. बाबासाहेबांचं फार कौतुक केलं. कारण त्या मधल्या काळात बाबासाहेबांना सारखी पत्र येत होती की कामावर हजर राहा बडोद्याला.
आणि त्याच्यामुळे बाबासाहेबांना जी मनुभाई मेहता नावाची त्यांची चिटणीस पत्र पाठवायची सारखे, आम्ही तुमच्यावर कारवाई करू. बाबासाहेबांचा सत्कार सयाजीरावांनी केल्यानंतर नंतर अशी पत्र बाबासाहेबांना आली नाहीत. बाबासाहेबांनी आपल्या पिढीचा प्रबंधसुद्धा आदरणीय छत्रपती सयाजीराव गायकवाड यांना अर्पण केलेला आहे. असं हे नातं या दोघांमध्ये होतं. धन्यवाद.